त्याच्यामुळं काय केली पाहिजे माहिती आहे का?
तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा जे ब्लॉग आहे तो मी चालू करते, कारण की खूप दिवस झाले ब्लॉगच टाकले नाही. कारण की असं प्रॉब्लेम असा झालेला आहे की ही आई आहे ना, आईचं डोळ्याचं ऑपरेशन होतं. हा जो डोळा आहे ना इकडचा, हा उजव्या डोळ्याचं हे ऑपरेशन झालं आहे.
उजवा.
आणि I think आता किती किती दिवस झाले असतील पिंटू?
दहा दिवस.
दहा दिवस झाले ना, दहा दिवस झाले.
दहा दिवस.
मग तिचं कसं जरा डोळ्याचं ऑपरेशन झालं या, आणि त्यानंतर आज ह्या डोळ्याचं ऑपरेशन आहे. आम्ही चाललो, पण मला कसं भेटलं नाही, त्यामुळे ब्लॉग पण करायला भेटले नाही. आणि म्हटले चला आज दाखवूया आपण की एक डोळ्याचं झालेलं आहे. आता एक डोळ्याचं आता आम्ही चाललोच हॉस्पिटलला ऑपरेशन करायला. आणि ऑपरेशन झाल्याच्या ते दिसते का काही तुला आता?
हो.
एकदम क्लिअर?
हम्म.
चला जाऊया. आणि ह्यांनी हा घेऊन गेलेला त्या दिवशी हॉस्पिटलला, पण आम्हाला जायला उशीर झाला तिकडे जायला. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं गेलो होतो बघायला. त्यानंतर मी आईला घेऊन आली माझ्याकडे, आणि आता परत चाललो दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला. आता जाऊया, बघूया तिथे आपण काय कसं आहे. आणि अर्धा एक तास लागतो तिथं,
एक एक पाऊण तास.
एक पाऊण तास लागतो. आणि शाळेत एक दुसरा भाऊ आहे, तो येईल घेऊन त्यांना, तोपर्यंत मी जाते आता आईच्यासोबत. आणि एक हा पिंटू पण आहे, पिंटू पिंटू आईच्या सोबतच असतो. अरे पिंट्या, <laughs> त्या दिवशी आम्हाला उशीर झाला, ऑपरेशन वगैरे सक्सेस झालं होतं, हा होता सोबत, मला झाला उशीर, कारण की मुलींची शाळा पण सुटणार होती. आणि तिकडे दोघं जणं पाहायला गेलो, नंतर मग घरी आलो आणि मग तिकडे गेलो आम्ही मुलींना घरी सोडवल्यानंतर. पण आर नाही, आज ते गेलेत कामाला. एक छो दुसरा भाऊ आहे, तो येईल घेऊन पोरींना, तोपर्यंत आम्ही जातो. चला निघालो आता आम्ही.
दहा वाजता.
पण आपलं असं आहे की आता आईला रिक्षात घेऊन जावं लागेल, कारण की गाडीचा जरा झाला आहे प्रॉब्लेम, टायर आपल्याला चेंज करायला सांगितलं, त्यामुळे गाडी आपण काढतच नाही आहे. मी आता आईला जाते रिक्षामध्ये घेऊन. रिक्षावाल्याला थांबवून ठेवलं आहे, त्याच्याकडे नाही येत पैसे सुट्टे. आता मी आणलेत पाचशे रुपये, पाचशे रुपये सुट्टे नाही, आणि सकाळीच कोण देत नाही. आणि रिक्षावाला इथे हा बिचारा थांबलाय, आता बघू दे.
हां, दुसऱ्यांदा आहे.
काय नाही, मागचं होतं नाही बरोबर.
हे बघ इथं फाईल बाईट लक्ष दे.
हो.
नाही का थोडा.
बंद ठेवायचं ना थोडंसं आधी.
हा, दोन.
आता जस्ट घेऊन आलेत तिला ऑपरेशन करून. चहा बिस्किट आणले. ऑपरेशन करून आणले, थोडं थांबतो आणि मग घेऊन जातो तिला घरी. त्याचं ऑपरेशन झाले आता, आता निघतो थोड्या वेळात, जरा आराम करायला सांगितले.
तर आज दुपारी मम्मीने नेलेलं आईला ऑपरेशनसाठी डोळ्याच्या. आणि हे बघा गाईज, रोंगटे खडे करने वाली चीज, रोंगटे मला लागलं. जे मला शाळेत लागलेलं ना, तुम्ही व्लॉग बघितलाच असेल, जो व्लॉग
याची पपई पडली.
आई ते चावी हा.
बघितला असेल तुम्ही, त्याच्यात मला हळद लावत होता मामा. आणि आता बघा ह्याचं काय हाल झालंय, पूर्ण इथून रक्त असा वाहत गेलेला.
नॅपकिन बनला
नॅपकिन बघायचे का?
ठेवलंय तिकडे किचन.
थांबा, तुम्हाला नॅपकिन दाखवते. बघा कसं झालंय. रोंगटे खडे करने वाली चीज, देखो रोंगटे खड़े करने वाली चीज, खून दोनों साइड खून खून.
खून इधर भी खून, इधर भी खून,
ये जो है ना, इसके वजह से हुआ है सब.
ये इसका असंच नेऊन ठेवते ते.
<laughs> मम्मी हा जा, रोंगटे खडे करने वाली.
हो ना, हो ना.
हा बस झाला आता माझा डायलॉग संपला.
हे तोपर्यंत ब्लॉग नाही
आणि आजचा व्लॉग मी संपू इथे.
संपलं.
ओके, तर तुम्ही दुपारी बघितलंच असेल की मम्मीने आईला दवाखान्यात नेलेलं आणि तो ब्लॉग केलाय. त्याच्यानंतर आत्ता ब्लॉग केलाय आम्ही. आणि
याच्या आधी याच्या आधी एक ऑपरेशन केलं डोळ्याचा.
हां, ह्याच्या आधी ह्या आणि मग आज ह्या.
उजवीन डाव्या जाच.
हा
कसं आहे, कसं वाटतंय तुला?
डाडू.
आई, तुला कसं वाटतंय आता?
आता काय अजून काही बरा वाटाय काय टाईम आहे ना बाबा.
माझी
हम्म.
मग
बाजूवाली बोलते हाय गरमी ढाव.
<laughs> ओके.
सांग किती बाजू.
हा, ते हिची बाजूवाली पण लय फनी आहे. आणि आमचे गॅदरिंग पण चालू आहेत.
ती पण आपल्या ब्लॉग बघते.
हा, आणि व्लॉगला लाईक नाही करत तुम्ही, सबस्क्राईब पण नाही करत तुम्ही. बघता पण लाईक आणि सबस्क्राईब नाही करत, तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कमी झालेत म्हणा आमचे.
हा, सबस्क्राईब अँड लाईक. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
Bye Bye.
bye.